वर्धा जिल्ह्यातील आगरगावात वादळाने कहर केला. अनेक घरांची छतं उडाली, भिंती कोसळल्या, झाडे उन्मळून पडली. 10 लाखांहून अधिक रुपयांचं नुकसान होण्याची भीती आहे. राज्यातील अनेक भागात वादळी वाऱ्याने कहर केला आहे. महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यात काल सायंकाळी वादळी वाऱ्याने जोरदार हाहाकार माजवला असून गावातील सुमारे 3000 लोकांची घरे उद्ध्वस्त झाली. गावात त्यांचे खूप नुकसान झाले आहे. अनेक घरांच्या भिंती पडल्या तर काही घरांचे पत्रे उडाले. तसेच गावातील गायी, बैल, शेळ्या यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वादळामुळे गावातील वीजही खंडित झाली असून सकाळीच प्रशासन येथे पोहोचले असून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.